नमस्कार. सर्वसामान्य माणसाला एकदा जर संधी मिळाली तर त्या संधीचं खरं तर त्यांनी सोनं केलं पाहिजे, पण काही गाढवांना ते जमत नाही. असो, माझ्या यूट्यूबवरचे फॉलोअर्स बघून अनेक जण माझ्याकडं त्यांच्या ब्रँडचं प्रमोशन करण्यासाठी येतात, पण मी चांगल्या चांगल्यांना प्रमोशन करण्यासाठी नकार देऊन टाकतो. पण काही दिवसांपूर्वीच भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष असलेल्या धीरजजी घाटेंच्या जवळ असलेल्या विजय गायकवाडजींचं मी मोफत प्रमोशन केलं. त्याचं कारण असं होतं की मी एक नव्यांगण सोसायटीचा व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओची दखल घेत विजयजी गायकवाड यांनी माझ्यावर गुन्हा दाखल केला. आणि ज्यावेळेस विजयजी गायकवाडांनी माझ्यावर गुन्हा दाखल केला त्यावेळेस माझं विजय गायकवाडजींवर एवढं प्रेम आलं, एवढं प्रेम आलं की मला हा विश्वास आला की विजयजी गायकवाड हा एकच व्यक्ती पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आहे जो जनतेला न्याय देऊ शकतो. त्यामुळं विजयजी गायकवाड यांचं मी प्रमोशन केलं की कोणीही विजयजी गायकवाडांना फोन केला तर विजयजी गायकवाड 48 तासाच्या आत त्याला चांगला न्याय देतील, हा मला विजयजी गायकवाडांवर विश्वास होता. पण विजयजी गायकवाडांना नेमका फोन केल्यानंतर काय प्रकार घडतो या मी तुम्हाला दाखवतो. पण हा सर्व प्रकार दाखवायच्या आधी मी स्पष्ट सांगतो की मी एखाद्याला समोरच्याचा रेफरन्स देतो त्यावेळेस मी स्पष्ट सांगतो, समोरच्याला एवढंच सांगा, Santosh Pandit नावाच्या गाढव माणसाने मला तुमचा नंबर दिला आहे आणि त्यानंतर तुमची व्यथा सांगा. या व्यक्तीने पण विजयजी गायकवाडांना ज्यावेळेस फोन केला त्यावेळेस हे सांगितलं, Santosh Pandit गाढव माणसाने मला तुमचा नंबर दिला आहे आणि पुढं त्यांचं काय संभाषण झालं या आपण ऐकूयात.
हा.
Santosh Pandit गाढव माणसाने नंबर दिला सर तुमचा.
<laughs> बोला बोला बोला.
हा, तर काय हा
एक मिनिट चालू ठेवा, उघडून देऊ तुम्हाला. हा बोला बोला बोला.
इथं सर मी 8 दिवस झालं मला हे झालेलं आहे, अशक्तपणा म्हणजे काय आपलं अशक्तपणा, ताप वगैरे नाही का, टायफॉइड झाली सर मला 8 दिवस झालं. मी प्रायव्हेट ब्लड वगैरे टेस्ट केलं, त्यांनी म्हणले खर्च जास्त येते, जास्त येते म्हणून मी काय केलं सर, इथं मी औंध हॉस्पिटलला आलोय.
कुठे राहिला तुम्ही? कुठे राहिला तुम्ही?
औंध हॉस्पिटलला आलोय.
ऐका ना, मी ना मी राहायला पुणे शहरामध्ये आहे.
ऐका ना माझं, ऐकून तरी घ्या सर.
संतोष पंडितांनी मुद्दामून तो दिलेला नंबर आहे आणि नागरिकांची गैरसोय होण्याकरता तो माणूस प्रयत्न करतोय आता, अशी तशी चालू आहे गोष्ट.
बर ऐका ना, मी काय म्हणतो सर, तर आता मी औंध हॉस्पिटलला आलोय, 8 दिवस झालं मला टायफॉइड झाले, मला ऍडमिट करायचं होतं, तर ते डॉक्टर काय म्हणतात माहितीये का की इथं बेड अवेलेबल नाही, तुम्ही इकडे जावा तिकडे जावा.
हा
मला थांबा येईना सर,
हा हा हा.
काय करू सर? रिपोर्टर कोण आहे का?
नाही, मी तुम्हाला बोललो तसं माझं कार्यक्षेत्र नाहीये तिकडे एवढ्या लांब. तिथल्या एखाद्या अधिकाऱ्यासोबत माझं बोलणं करून देत असाल तर द्या, आपण बोलू त्यांच्याशी.
नाही नाही, रिपोर्टर कोणचं तर असलं तरी सर पाठवा इथं रिपोर्टर.
काय काय नाही, असा रिपोर्टर येत नाही तो लगेच, असं नसतं होत.
रिपोर्टर कोण नाही, मी बघतो दिवसभर बसतो इथं, मी दिवसभर.
माझ्या अधिकार क्षेत्रात नाहीये ते. तुम्ही तिथला कोण असेल ना अधिकारी तर त्याशी बोलणं द्या, किंवा तुम्ही तिथं सरळ ठिय्या आंदोलन करा.
मग मग पाठवून तरी द्या कोणी सर, मी काय करू शकतो सर, एक तर तुम्ही सांगा.
ठिय्या आंदोलन करू शकता ना तुम्ही, तुमच्यामध्ये ताकद आहे ना, लोकशाहीच्या मार्गाने जा, बसून राहा तिथं. एक मिनिट. हो राजा भाऊ, झाले का कपडे? आलो, येतो येताना. हॅलो.
हा, बोला ना.
ठिय्या आंदोलन करा तिथं, तुम्ही बसून राहा, प्रशासनाला वेठीस धरा जरा, तुम्ही लोकशाही मार्गाने करा काम तिथं, काय होत नाही.
ठीक आहे, ओके.
हा हा.
विजयजी गायकवाड असं म्हणतायत की Santosh Pandit दिशाभूल करतो. <laughs> अवघड आहे. Santosh Pandit दिशाभूल कसा काय करतो? आज संतोष पंडितांकडं लोक यूट्यूब चॅनल बघून व्यथा सांगतात किंवा त्यांना संतोष पंडितांकडनं मदत हवी असते. पण माझी कुठली मोठी संघटना नाही, माझ्याकडं खूप मोठे कार्यकर्ते नाहीत, त्यामुळं प्रत्येकाला मदत मी करू शकतो असंही नाही आहे. पण भारतीय जनता पार्टी संपूर्ण भारतामध्ये कार्यरत आहे. देशाचे पंतप्रधान असो, नंतर राज्याचे मुख्यमंत्री असो, हे सगळे भारतीय जनता पार्टीचे आहेत. पुण्यामधले 5 आमदार भाजपचेच आहेत, पुण्यातला खासदार भाजपचंच आहेत आणि एवढी सगळे भाजपचं नेटवर्क असताना सुद्धा पुण्यामध्ये विजयजी गायकवाड असं म्हणतायत की मी पुण्याच्या शहरामध्ये राहतो, औंध भाग माझ्या अधिकार क्षेत्रात, कार्यक्षेत्रात येत नाही, कार्यक्षेत्रात औंध भाग येत नाही यांच्या. हां, का निवडणूक झाल्यानंतर जनतेला वाऱ्यावर सोडून द्यायची पद्धत आहे भारतीय जनता पार्टीची. हां, तो बिचारा माणूस टायफॉईडने आजारी होता, तो माणूस मदत मागायला विजयजी गायकवाडांकडे गेला. विजयजी गायकवाड त्याला पुढं म्हणतायत की लोकशाही पद्धतीने तिथं आंदोलन कर, ठिय्या आंदोलन कर. हां, त्या माणसाने, आजारी असलेल्या माणसाने त्याचा उपचारासाठी मदत मागायला फोन केला आणि तुम्ही जर त्याला ठिय्या आंदोलन करायला सांगणार असाल तर विजयजी गायकवाड भारतीय जनता पार्टीचा हाच खरा चेहरा आहे का, याचं स्पष्टीकरण तुम्ही तुमच्या नेत्यांकडनं विचारून यावं आणि ते स्पष्टीकरण जनतेला द्यावं.